मंडळी, दिवाळीचा काळ, आनंद, भेटीगाठी, दिवे, फटाके, पूजा, स्वर्गच जणू. आपण तर घर सुशोभित करत असतो, नातलगांच्या भेटी असतात आणि बरेच जण या काळात गावी देखील जात असतात. पण मात्र घरी परत आल्यावर आपण ज्याला पहिल्यांदाच पाहतो ती म्हणजे आपली तुळस. पण ती अगदी आपल्याला कोरडी झालेली, निस्तेज झालेली, पानं पिवळी झालेली तर काही पानं गळलेली अशा परिस्थितीमध्ये दिसत असते. असं वाटतं, अरे ही आता खराब झाली की काय? पण नाही, तुळस मात्र कधीच हार मानत नाही. शेवटी तुळस तर हे आपलं श्रद्धेचं स्थान आहे आणि ती पुन्हा फुलू देखील शकते. सो आज आपण दिवाळीनंतर किंवा सुट्टीमध्ये तुम्ही गावी गेलेले असतात आणि त्यानंतर खराब झालेल्या तुळशीला पुन्हा हिरवगार कसं बनवायचं या रिगार्डिंगची संपूर्ण प्रोसेस पाहणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री तुमचं मनपूर्वक स्वागत करते Simple Gardening Marathi या आपल्या चॅनलमध्ये. मंडळी, ही कंडिशन बऱ्याच लोकांच्या बाबतीत होत असते की बाहेर गावाहून आल्यानंतर तुळस मात्र खराब झालेली असते. तर सर्वात पहिले म्हणजेच खराब झालेल्या तुळशीला आपल्याला पुन्हा हिरवं करायचं आहे. तर त्यामागे तुळस खराब होण्यामागची जी काही कारणं आहेत ना, ती अगदी हलकी फुलकी आहेत. त्यातील काय, तर कारण क्रमांक एक, जर तुळसला काही दिवस पाणी नाही मिळालं. कारण क्रमांक दोन, अचानक सूर्यप्रकाश किंवा वातावरणातील बदल, जसं की मध्येच ऊन, भरपूर पाऊस, अशी काही कंडिशन आमच्याकडे देखील सुरू आहे. कारण क्रमांक तीन, कुंडीत पाणी साचणे किंवा फंगल अटॅक. कारण क्रमांक चार, न्यूट्रियंट्सची कमतरता. आठ ते दहा दिवस, बारा दिवस बाहेरगावी गेल्यामुळे आपण तुळशीला कुठल्याही प्रकारचे पोषक द्रव्य दिलेले नसतात. आणि सर्वात महत्त्वाचं कारण क्रमांक पाच, थंडी किंवा सणांच्या दिवसांमध्ये आपलं मात्र थोडं दुर्लक्ष झाल्याने मिस्ट स्प्रे हा दिलेला नसतो किंवा कुठल्याही प्रकारच्या पाण्याचा फवारा नसल्यामुळे तुळशीवर आलेला ड्रायनेस. आता हा तर झाला पार्ट नंबर वन. आता पार्ट नंबर टू, ज्यामध्ये फर्स्ट एड ट्रीटमेंट, त्यातील स्टेप नंबर वन, डेड पानं काढणे. फक्त कोरडी झालेली, काळी, पिवळी, ब्राऊन झालेली, खराब झालेली जी पानं आहेत ती काढा. हिरव्या पानांना मात्र अजिबातच डिस्टर्ब करू नका. अशी ही पानं खराब झालेल्या असल्यामुळे ती अगदी नुसती तुळसही हलवली तरी मात्र ती गळून पडत असतात. सो झाडाला जुनं सोडायला मदत केली की नवं त्या ठिकाणी जन्मत असतं. त्यामुळे खराब झालेले जे काही स्टेम आहेत ते देखील तुम्ही यावेळेस काढू शकतात. पानं देखील त्यावेळेस आपल्याला काढायची आहे. त्यानंतर step number second, soil loosen. मंडळी, सर्व पानं आणि त्यातील ज्या काही फांद्या, दांड्या किंवा कोरड्या झालेल्या मंजिऱ्या आहेत ह्या सर्व काढल्यानंतर वळायचं ते म्हणजे कुंडीतील वरच्या भागाची एक ते दीड इंचची जी काही माती आहे ती आपल्याला हलकी करून घ्यायची आहे.
जर माती कडक असेल तर मात्र तुळसला ऑक्सिजनची कमतरता असते आणि त्यामुळे देखील तुळसचे रूट्स हे वीक होत असतात. सो माती हलकी करून घ्यायची आहे. आणि जर मातीवर हिरवा भाग म्हणजे जर शेवाळ आलं असेल, जास्त पाण्यामुळे किंवा पावसात तुळशी राहिल्यामुळे देखील त्या ठिकाणी शेवाळ जमा होत असतं, सो ते देखील आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे कुंडीमध्ये जमा जमा झालेली कोरडी पानं, रोजची जर आपली पूजा अगरबत्ती असतं ती आपण डायरेक्ट मातीत लावत असतो, सो ती अगरबत्तीच्या काड्या किंवा इतर जोही काही कचरा त्या ठिकाणी जमा झालेला असतो सो तो देखील आपल्याला त्या ठिकाणी साफ करून घ्यायचा आहे. हा कचरा मातीवर तसाच पडून राहिल्याने काही दिवसांनी त्या ठिकाणी फंगस तयार होत असतं, कीड तयार होत असते आणि ती कीड मातीतून डायरेक्ट मुळांना मात्र इजा पोहोचत असते. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की माझ्या कुंडीतील माती अगदी भुसभुशीत आहे, वरची लेअर अगदी मोकळी माती आहे आणि एक ते दीड इंच आत आपण ज्यावेळेस बोट प्रेस करत असतो सो त्या ठिकाणी मला ओलसरपणा जाणवला. त्यामुळे मी दररोज अजिबात तुळसला पाणी घालत नसते. तुळसच्या गरजेनुसारच तुळसला पाणी देणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला रोज तुळसला पाणी घ्यायचं असेल तर त्यासाठी फक्त अर्धा ग्लास तर एक ग्लास मात्र एवढ्या प्रमाणातलं पाणी जे आहे ते योग्य आहे. सो या ठिकाणी स्टेप नंबर थ्री म्हणजे कंट्रोल वॉटर, म्हणजेच अजिबात आपल्याला कुंडीमध्ये पाण्याचा पूर मात्र ओसंडून वाहू घालायचा नसतो, फक्त हलकंसं वॉटरिंग करायचं असतं. आणि जर तुमच्या कुंडीखाली प्लेट असेल तर मात्र त्या प्लेटमध्ये देखील पाणी थांबणार नाही किंवा जमा होणार नाही याची देखील तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. तुळसला थेंब थेंब पाणी हवं, बादलीभर, मगभर किंवा तांब्याभर पाणी नको. सो अशा प्रकारे या ठिकाणी आपण तीन स्टेप पूर्ण करून घेतलेल्या आहेत. त्यातील म्हणजेच माती मोकळी करून घेतली, कंट्रोल वॉटर आणि खराब झालेली जी काही पानं होती ती आपण काढून घेतलेली आहे. त्यानंतर स्टेप नंबर फोर येत असते, ज्यामध्ये आहे राईट सनलाईट. सकाळचं तीन तास ऊन हे तुळशीसाठी महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे सकाळचं ऊन येत नसेल तर मात्र दुपारचं हलकंसं ऊन किंवा सॉफ्ट लाईट तरी तुळशीला देणं गरजेचं आहे. पण मात्र रोजच्या रोज सूर्यप्रकाश हा आवश्यक आहे. सूर्यप्रकाशावरच तुळस स्वतःचे अन्न स्वतः तयार करत असते. सावलीत जर तुळस असेल तर मात्र ती कधीच वाढणार नाही, कधीच ग्रो करणार नाही किंवा हिरवीगार देखील राहणार नाही.
म्हणून रोजच्या रोज कमीत कमी अर्धा तास ज्या ठिकाणी घराच्या ज्या कोपऱ्यात ऊन येत असेल किंवा सूर्यप्रकाश येत असेल त्या ठिकाणी मात्र तुमची कुंडी ही तुम्ही हलवायला हवी आणि तुळसला हा सूर्यप्रकाश द्यायला हवा. सो त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पार्ट ते म्हणजे स्टेप नंबर फाईव्ह, आपल्याला लाईट बूस्टर स्प्रे या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. यासाठी मी एक लिटर पाणी, एक चमचा दही आणि एक चमचा गूळ हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. घरगुती साहित्य आहे, कुठलंही एक रुपया खर्च न करता आपण या ठिकाणी हा स्प्रे तयार करणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून आठ तासांसाठी सावलीत ठेवायचं आहे आणि याचा वापर दुसऱ्या दिवशी हे मिश्रण गाळून मुळांशी द्यायचं आहे. झाडांना कमी सूर्यप्रकाशातही निरोगी ठेवण्यासाठी हा स्प्रे उपयोगी आहे. मंडळी, दही म्हणजेच नॅचरल प्रोबायोटिक बूस्ट. दहीमुळे मातीतील जे काही बेनिफिशियल बॅक्टेरिया असतात ते त्याने वाढत असतात. त्याचप्रमाणे रूट्स देखील स्ट्रॉंग होत असतात. घरात, गॅलरीत, खिडकीजवळ ठेवलेली जी काही प्लांट्स असतात ज्या ठिकाणी कमी सूर्यप्रकाशामुळे ही प्लांट्स कमकुवत होत असतात, सो हे बूस्टर लाईट ॲब्सॉर्प्शन त्यांचं वाढवत असतो आणि झाड लेगी न होता मजबूत देखील वाढत असतात. त्यानंतर गूळ. गूळ म्हणजेच नॅचरल शुगर प्लस मिनरल्स, यामुळे रूट्सला इन्स्टंट एनर्जी मिळत असते आणि मातीमध्ये असलेले जे काही गुड मायक्रोबीज असतात त्यांना देखील अन्न मिळत असतं, ज्यामुळे मातीतील मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी जी असते ती वाढत असते आणि झाडाची ग्रीन ग्रोथला बूस्ट होत असतो. सो हे तयार झालेलं लिक्विड आपल्याला आठ तास फर्मेंट करायला ठेवायचं आहे. आठ तास फर्मेंट केल्यामुळे हे लिक्विड क्लोरोफिल अधिक तयार करत असतं, त्यामुळे झाडाची पिवळी झालेली पानं हिरवी व्हायला देखील मदत होत असते. कमी प्रकाशातही लीफ हे फ्रेश असतात, डार्क ग्रीन दिसतात. हे जे काही फर्टिलायझर किंवा जे काही बूस्टर स्प्रे आहे तो पूर्णतः नॅचरली असल्यामुळे हे फर्टिलायझर घरातील तुळस, मोगरा, गुलाब इंडोर असो किंवा आउटडोअर प्लांटसाठी देखील अतिशय सेफ आहे. तसं पाहायला गेलं तर तुळसवर कधीही कुठल्याही केमिकल फर्टिलायझरचा वापर करू नये. हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, पण मी देखील आजपर्यंत कधीही तुळसवर केमिकल, तुळसच काय, मी कुठल्याही झाडांवर केमिकल फर्टिलायझरचा वापर करत नसते. सो अशा प्रकारे या ठिकाणी हे आपलं जे काही बूस्ट आहे, लाईट बूस्टर स्प्रे हा तयार झालेला आहे आणि केमिकल बर्न यामुळे नाही, म्हणजेच पाना जी काही झाडाची पानं वगैरे असतात अति केमिकल वापरल्याने देखील जळत असतात. सो सॉईल फर्टिलिटी देखील याने वाढत असते. याचा वापर आपल्याला आठवड्यातून एकदा करायचा आहे. डायरेक्ट पानांवर स्प्रे मात्र याने करू नका.
रूट फीड बेस्ड आहे. डायरेक्ट मुळांशी हे पाणी फर्मंट झाल्यानंतर गाळून आपल्याला मुळांशी देऊन घ्यायचं आहे. सो तयार झालेलं हे फर्टिलायझर रूट फीड बेस्ड आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठ तासापेक्षा याला जास्त फर्मेंट करू नका. जास्त वेळ झाला तर याने याला स्मेल देखील जास्त येईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या तुळसवर फंगल इन्फेक्शन असेल किंवा कुठल्याही प्लांट्सला ज्याला तुम्हाला हे फर्टिलायझर द्यायचं असेल तर त्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन असेल तर मात्र त्या प्लांटला हे देऊ नका. आणि सर्वात आधी जे काही फंगल इन्फेक्शन आहे त्याला कंट्रोल करा, त्यानंतर तुम्ही हे फर्टिलायझर देऊ शकता. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची बोनस टिप म्हणजे याच फर्टिलायझरमध्ये एक चमचा ह्युमिक ॲसिड जर तुमच्याकडे असेल तर ते जर मिक्स करून तुम्ही झाडाला किंवा प्लांट्सला दिल्यास फास्ट ग्रोथ इफेक्ट मिळत असतो. सो ह्युमिक ॲसिड देखील कुठल्याही प्रकारचं केमिकल फर्टिलायझर नाही आहे, एक ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे. सो तुम्ही त्याचा देखील इन्स्टंट जो काही तुम्हाला रिझल्ट हवा असेल सो त्याच्यासाठी देखील तुम्ही त्याचा वापर करू शकता. सो ह्युमिक ॲसिडवर रिगार्डिंग देखील इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे. सो हे फर्टिलायझर देताना मात्र एवढ्या दोन ते तीन ज्या टिप आहेत तेवढ्या मात्र नक्की फॉलो करा. त्यानंतर part number three, pruning and repotting. मंडळी, प्रुनिंग if needed, वरचा भाग एखादा नोड कट करू शकता किंवा जर तुळसची जी काही स्टेम आहे ती ब्लॅक झालेली असेल तर मात्र तुम्ही तिला संपूर्ण कट केल्यास त्या ठिकाणी साईड शूट्स ह्या येत असतात. जर गरज असेल तरच मात्र प्रुनिंग करा आणि ती देखील अगदी हलकीशी करायची आहे. आणि तुळसची जर रिपॉटिंग ही तेव्हाच करा ज्यावेळेस त्या तुळसच्या मातीचा वास येत असेल, त्यातील रूट्स हे तुम्हाला कुजलेल्या अवस्थेत वाटत असतील किंवा त्या टायमिंगला मग तुम्ही दोन भाग माती, एक भाग वाळू, एक भाग कंपोस्ट आणि एक चमचाभर हळद किंवा तुमच्याकडे जर राख असेल तर तिच्या देखील तुम्ही अशा प्रकारे वापर करू शकता. आणि कुंडीतील निम्मेपेक्षा जास्त माती बाहेर काढल्यानंतर तयार झालेलं हे काही मिक्सचर आहे, तुम्ही अशा प्रकारे कुंडीतील माती देखील बदलू शकतात. So part number three, pruning and repotting हा निडेड आहे, गरज असल्यास करा. सो मंडळी, जर तुम्ही हे उपाय केले तर चार ते आठ दिवसात तुमची तुळस पुन्हा हिरवी दिसेल. तुळस हे फक्त एक झाड नाही तर आपल्या घराची शांती, पवित्रता आणि त्यामध्ये पॉझिटिव्हिटी देखील असते. गावाहून परत आल्यावर जरी तुळस थोडी स थकलेली दिसली तरी मात्र थोडी काळजी आणि आज सांगितलेल्या जर तुम्ही सिंपल स्टेप फॉलो केल्या ना तर ती पुन्हा ताजीतवानी होणारच आहे आणि भरभर देखील वाढणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जर हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा आणि कमेंट देखील करा की यातील कुठली स्टेप तुम्हाला सर्वात जास्त आवडली.
कमेंटच्या बाजूला तुम्हाला हाईपचं ऑप्शन येणार आहे, सो हाईप करायला मात्र विसरू नका. सो मंडळी, आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉन प्रेस करून त्या ठिकाणी ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. कारण इथं मिळतात घरच्या घरी OrganicGardeningची साधी सोपी टेस्टेड असे उपाय. आणि हो मंडळी, तुमचे देखील गार्डनिंग किंवा प्लांट रिगार्डिंग काही क्वेरीज असतील ना तर मला इंस्टाग्रामला मात्र फोटोसहित तुम्ही शेअर करू शकता. त्या ठिकाणी मात्र तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी सोल्युशन देखील मिळून जाईल. सो आपला इंस्टाग्राम हँडल आहे at the rate simple gardening Marathi. So त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच तुमचे प्लांटचे फोटो मला शेअर करू शकतात आणि क्वेरीज देखील शेअर करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशा सुंदर प्लांट केअरमध्ये. तोपर्यंत मात्र पटकन व्हिडिओला एक लाईक आणि छानशी अशी कमेंट करायला देखील विसरू नका. आणि तुमची देखील तुळस जर बाहेर गावाहून आल्यानंतर खराब झालेली असेल तर ते देखील मात्र मेन्शन करायला विसरू नका. सो तोपर्यंत भेटूया. तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend. Happy gardening, stay tune.